नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझं नाव आहे प्रदीप घाडगे. आजच्या ज्या व्हिडिओमध्ये आपण रेशन कार्डची केवायसी कशी करायची आणि ते पण आपण घर बसल्या बसल्या केवायसी कशी करावी, आजच्या व्हिडिओमध्ये पूर्ण ए टू झेड माहिती तुम्हाला सांगणार आहे. आणि आजची जी केवायसी तुम्ही जर केली नाही तर तुम्हाला धान्य कमी भेटू शकतं, त्यासाठी तुम्हाला ही केवायसी करणं एकदम अत्यंत गरज आहे. पण कुठंही तुम्हाला नेण्याची गरज नाही, कुणाला आणण्याची गरज नाही, तर आधार कार्डमार्फत तुम्ही आपली केवायसी करू शकता. तर चला तर व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला पूर्ण माहिती देणार आहे. त्याआधी आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर व्हिडिओ करू आपण. मेरा केवायसी ॲप्लिकेशन तुम्हाला प्ले स्टोअरला भेटेल, ते तुम्ही डाउनलोड करायचं, स्टेट सिलेक्ट करायचं, व्हेरीफाय लोकेशन पर सिलेक्ट करायचं. त्यानंतर तुम्हाला पुढं तुमचं स्टेट असेल आणि तुम्हाला आधार कार्ड टाकून आधार कार्डवरती ओ टी पी येईल. ओ टी पी आल्यानंतर तुम्हाला पहिला कॅप्चा टाकायचा आहे आणि कॅप्चा सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला ओ टी पी जो येईल तो तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला फेस ई के वाय सी पर क्लिक करायचं आहे, ॲक्सेप्ट करायचं आहे. ॲक्सेप्ट केल्यानंतर तुमचा फेस दाखवायचा. फेस दाखवल्यानंतर तुम्हाला select member already done K Y C, तुमची केवायसी सक्सेसफुली झालेली आहे. आणि तुम्हाला ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं असतील तर तुम्ही प्ले स्टोअरला तुम्हाला भेटून जातील.
तो.
मित्रांनो, अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओची माहिती तुम्हाला समजली असेल आणि या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशी ही माहिती तुम्हाला भेटत जाईल. तर तुम्हाला अजूनही काही माहिती, काही अडचण येत असेल तर तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवू शकता. आम्ही तुम्हाला प्रत्येक कमेंटला उत्तर देण्याचा प्रयत्न करू. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.